सबस्क्राईब करा khetigaadi चॅनलला आणि नवीन शेतीविषयक माहितीसाठी घंटीचे बटन दाबा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रशांत. खेतीगाडीच्या khetiguru एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण आता द्राक्षबागेमध्ये थंडी असताना कशा पद्धतीचं नियोजन करायचं याबद्दल आता चर्चा करणार आहोत. मित्रांनो, यावर्षी थंडीचे प्रमाण सगळ्याच ठिकाणी वाढलेले जाणवते आणि या थंडीचे दुष्परिणाम प्रत्येक पिकावर कुठे ना कुठे आणि काही ना काही प्रमाणामध्ये आपल्याला जाणवत आहेत. आता आपण चर्चा करणार आहोत द्राक्ष बागेबद्दल. द्राक्ष बागे बागेबद्दल जर पाहायचं म्हणलं तर निफाड तालुक्यामध्ये डिसेंबर महिन्याच्या दहा ते पंधरा तारखेपासून जी थंडी पडलेली आहे, अजून थंडीचं प्रमाण तसंच आहे आणि तापमान सरासरी चार ते पाचच्या दरम्यानचं आपल्याला तिथं पाहायला मिळेल. आणि त्या थंडीचे दुष्परिणाम म्हणून द्राक्षबागेमध्ये शेंडे करपणं, पानं करपणं किंवा शुगर न उतरणं हे जे प्रॉब्लेम आपल्याला जाणवत आहेतच. मित्रांनो, आता आपण त्याच्यावर हे जे थंडीचे दुष्परिणाम जाणवतात त्याच्यावर आपण काय काय उपाययोजना करायच्या याच्याबद्दल आता आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. थंडीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे न्यूट्रिएंट मॅनेजमेंट, म्हणजे अन्न घटकांचं नियोजन करणं, प्रकाश संश्लेषण प्रक्रियेवर प्रक्रियेचा वेग कसा वाढेल याच्याकडे लक्ष देणं आणि रूट झोन डेव्हलपमेंट कशा पण होईल याच्याकडे आपल्याला लक्ष देणं गरजेचं असते. थंडीमध्ये प्रकाश संश्लेषण क्रियेचा वेग मंदावलेला असतो, त्यामुळे साहजिकच अन्न घटक निर्मितीचं प्रक्रिया जी असते ती मंदावलेली असते. अशा परिस्थितीमध्ये आपण शेतकरी बांधव चार चार डिपिंग घेत असतो किंवा संजीवकांचा अतिरिक्त वापर करतो, जसे की आपण ब्रासोनलाड आहे, सी पी पी यू आहे, अशा प्रकारचे इतर संजीवकांचा अतिरिक्त वापर करतो. त्याच्यामुळे त्याच्या दुष्परिणाम असे होतात की घडाचा कडकपणा वाढतो किंवा घडाचे जे दांडे असतात त्यांना कडकपणा होतो आणि फुगवणीवर त्याचा अतिरिक्त दुष्परिणाम होतो. अशा परिस्थितीमध्ये आपण ॲमिनो ॲसिड, एल सिस्टीन व व्हिटॅमिन बी नाईनयुक्त असणारे बायोस्टिम्युलंटचा वापर आपण करू शकतो. त्याच्यातून चांगल्यापणे फुगवणीला फायदा मिळू शकतो. दुसरं म्हणजे आपण जमिनीद्वारे तेरा चाळीस तेरा बारा एकसष्ट या खतांचा वापर करू शकतो. त्यावर फॉस्फरिक ॲसिडचासुद्धा वा वापर करायला हरकत नाही आहे. आपण चुनखडयुक्त जमिनीमध्ये फॉस्फरिक ॲसिडचा वापर टाळणं गरजेचं आहे. आणि बोधामध्ये वापसा कंडिशन कशी राहील याच्याकडे आपल्याला लक्ष देणं गरजेचं राहील. त्याच्यामुळे रूट झोन डेव्हलपमेंट चांगल्यापणे होऊ शकते. तसंच आच्छादन करणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे टेम्परेचर मेंटेन राहील. सल्फरचा वापर आपण करू शकतो आणि अशा प्रकारे जर आपण नियोजन केलं तर साहजिकच रूट झोन डेव्हलपमेंट आणि प्रकाश संश्लेषण प्रक्रियेद्वारे अन्न घटकांचा मोठ्या प्रमाणात पुरवठा द्राक्षबागेला होऊ शकतो किंवा द्राक्ष वेलीला होऊ शकतो आणि त्याच्यामुळं द्राक्षाच्या मण्यांच्या फुगवणीमध्ये चांगल्या पद्धतीनं आपल्याला फायदा मिळू शकतो. मित्रांनो, या थंडीच्या कालावधीमध्ये आपण घाबरून न जाता आपली द्राक्षबाग व जो आपण लोड घेतलेला आहे, जो माल आपण घेतलेला आहे तो सुस्थितीत कसा राहील याच्याकडे आपण लक्ष देणं जास्त गरजेचं आहे. तर मी यासाठी काही तुम्हाला उपाययोजना सांगतोय, तर त्याच्याबद्दल तुम्ही थोडा विचार करायला हरकत नाही आहे. दोनशे लिटर पाण्यासाठी E D T A mix micronutrient शंभर ग्रॅम, पंधरा P P M G A आणि अडीचशे ते तीनशे M L L cysteine amino acid आणि व्हिटॅमिन बी नाईन युक्त जे बायोस्टिम्युलंट मार्केटमध्ये मिळतात तर ते तुम्ही एकत्र घेऊन त्याची फवारणी करायला हवी. पण रेग्युलर पद्धतीनं आपण समजा चारशे लिटर पाणी लागत असेल तर आपण आठशे लिटर पाणी घेऊन जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं ओली पानं कशी होतील व घड कसे ओले होतील याच्याकडे लक्ष देऊन आपण फवारणी करायला हरकत नाही आहे. आणि ड्रीपद्वारे sulphur W D G ninety percent तीन किलो प्लस तुम्ही त्याच्यामध्ये अडीचशे ते तीनशे ग्रॅमपर्यंत E D T A zinc त्याच्यामध्ये घेऊ शकता. फक्त सल्फर जे डब्ल्यू डी जी घ्याल तर ते करताना काय करायचं, तीन किलो जे सल्फर आहे ते वीस लिटर पाण्यामध्ये आधी सोल्युबल करून घ्यायचं आहे आणि वरचं वरचं पाणी परत आपल्या ड्रीपला सोडायचं आहे. जो खाली जो राहिलेलं कॅरियर असते ते आपण फेकून द्यायचं आहे. अशा पद्धतीनं हे सल्फरचा यूज करायचा आहे. सल्फर दिल्यामुळं जमिनीचा पी एच कमी होईल, जमिनीमध्ये टेम्परेचर जास्त वाढेल आणि साहजिकच न्यूट्रिएंट अपटेक चांगल्यापणे वाढायला मदत होईल ह्या डोसमुळं. नंतर चार ते पाच दिवसाच्या गॅपने तेरा चाळीस तेरा चार किलो फॉस्फरिक ॲसिड अडीच ते तीन किलोपर्यंत असे आपण तीन ते चार डोस द्यायला हरकत नाही आहे. मात्र चुनखडयुक्त जमीन जर असेल तर त्यामध्ये फॉस्फरिक ॲसिड देणं टाळणं गरजेचं आहे. मित्रांनो, थोडा विषयाशी संलग्नच तुम्हाला सांगतो, मात्र फॉस्फरिक ॲसिड घेताना थोडंसं विचार करून घ्या, कारण मार्केटमध्ये आपण फक्त डेन्सिटी चेक करून घेतो, तर त्याच्यामध्ये माझं मत असं असेल की त्याच्यामध्ये पी टू ओ फाय किती आहे हे चेक करून तुम्ही फक्त किमतीवर जाऊ नका, तो चेक करून घ्या, म्हणजे तुम्हाला क्वालिटी मिळेल आणि रिझल्ट चांगल्यापणे मिळायला आपल्याला मदत होईल. मित्रांनो, द्राक्षबागेचा बोध किंवा वरंबा आपण जो म्हणतो तर त्याच्यावर आपल्याला मुळाच्या कक्षेमध्ये किंवा ड्रिपरच्या खाली आपण मल्चिंग टाकायला हरकत नाही आहे की जो ऑर्गॅनिक पदार्थ असतील ते त्यांचं मल्चिंग टाकणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं जमिनीमध्ये टेम्परेचर निर्माण होईल व रूट झोन डेव्हलपमेंट वाढायला मदत होतील मदत होईल. आपण जो पहिल्यांदा जो स्प्रे करण्यासाठी जो डोस दिलेला आहे तो डोस आणि ड्रिप ॲप्लिकेशन दोन्ही ॲप्लिकेशनमधून आपल्याला अन्नद्रव्यांचा पुरवठा मोठ्या प्रमाणामध्ये द्राक्षबागेला होईल, द्राक्षबागेकडून घडाकडे होईल आणि ती जी ऊर्जा घडाला मिळेल त्यातून मनाची मनाची साईज वाढायला व थंडीला प्रतिकार करण्याची क्षमता त्या द्राक्षवेलींच्यामध्ये निर्माण होईल आणि साहजिकच आपण उत्पादन चांगल्यापणे काढू शकू.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारच्या अधिक माहितीसाठी तुम्ही मला कमेंट्स करू शकता, मी त्याच्यावर नक्कीच तुम्हाला रिप्लाय देईन. आणि लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांच्यामध्ये शेअर करा आणि khetigaadi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान जय किसान. शेतकऱ्याची प्रगती ही देशाची प्रगती.